गवईंवर झालेल्या हल्ल्यावरून चंद्रशेखर बावनकुळे आणि गुलाबराव पाटील यांनी सुद्धा प्रतिक्रिया दिलेली आहे, बघूया.
घटना निषेधार्ह आहे, निषेधार्ह आहे. जेवढा निषेध केला पाहिजे, या घटनेला जेवढं गंभीरतेने घेतलं पाहिजे तेवढं सरकारने घेतलं आहे. कुणी त्या ठिकाणी भ्याड हल्ला करणे किंवा या पद्धतीचा गुन्हा करणे हे काही योग्य नाही. आता शरद पवार साहेबांना या ठिकाणी अशा घटनेवर आंदोलन करायचं का नाही करायचं हे ते प्रगल्भ नेते आहेत, त्यांनी ठरवायला पाहिजे. या घटना काही आंदोलनात्मक नसतात. आपण सर्वांनी मिळून असे गुन्हेगारांना चांगल्या पद्धतीने वचक झाला पाहिजे किंवा अशा गुन्हेगारांना सुटू नये याची काळजी घेतली पाहिजे.
चुकीचं आहे. ज्या ठिकाणी आपण घटनेला मानतो, घटनेचा विषय करतो, तर घटनेमध्ये सर्वोच्च ते पद आहे आजच्या पोझिशनमध्ये की देशाचा सरन्यायाधीश त्याच्या अंगावर चप्पल फिरकवणे, मला तरी असं वाटतं की ते महाराष्ट्राचा सुपुत्र सहन होत नाही की काय, अशा पद्धतीचं मला वाटतंय.